नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. जळगाव जिल्ह्यातील बोदवड येथील भारत हॉटेलमध्ये निकृष्ट दर्जाचे जेवण, चिकन बिर्याणीमध्ये आढळले चिकनचे सडलेले तुकडे. दिनांक दोन फेब्रुवारी शुक्रवार रोजी बोदवड येथील भारत हॉटेलमध्ये जी एस नाईन न्यूजचे जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे हे जेवण करण्यासाठी गेले असता त्यांनी चिकन बिर्याणीची टेस्ट घेतली असता त्यांना एकदम घाणेरडा दुर्गंध आला. तेवढ्यात त्यांना ओमेटिंग देखील झाली. अशा प्रकारे हे हॉटेल मालक लोकांच्या आरोग्याशी खेळत असल्याचे निदर्शनास आले. जर एक पत्रकार व्यक्तीबरोबर असे प्रकार घडत असतील तर सामान्य नागरिकांचे काय करत असतील याचे हे एक जिवंत उदाहरण आहे. सर्व प्रकार जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून घेतला असून अन्न औषध प्रशासन विभागात व आरोग्य विभागाला ते रीतसर लेखी तक्रार करणार असल्याचे माध्यमांना सांगितले आहे. तसेच या हॉटेलची चौकशी व्हावी व योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी देखील त्यांची मागणी आहे. हॉटेलमध्ये कामगार असलेल्या मुलाच्या जबाबदारीवर ही हॉटेल सोडलेली असल्याचे या कामगाराने प्रतिक्रिया देताना सांगितले. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
मी स्वतः जी एस नाईनचा जिल्हा प्रतिनिधी आहे. त्या संदर्भात मी इथं थोडं जेवण करायला आलो होतो. जेवण करायला आलो आणि त्याच्यानंतर मला या ठिकाणी म्हणजे जेवण केलं मी. त्या या ठिकाणी मला अक्षरशः मला जे चिकनचं जे क पीस आहे ते मला अक्षरशः त्याची एवढी दुर्गंध आलं की अक्षरशः मला उलटी झाली. त्या संदर्भात आपण हॉटेलमध्ये थोडी चेकिंग करूया. लोकांच्या जीवाशी ते खेळताय आणि थोडीसुद्धा लोकांच्या ची काळजी घेत नाही येते. हे बघा, हॉटेलमध्ये किती दुर्गंधी आहे. तुझं नाव काय आहे
विशाल देवदास वांगले.
आणि किती वर्षाचा आहे?
मी तेवीस.
तेवीस. किती वर्षापासून इथं काम करतो?
दोन दोन वर्ष.
आणि हॉटेल म्हणजे म्हणजे लोकांचं जे समजा जेवण करायला येतं इथं लोक, त्या संदर्भामध्ये किती लोकांची वरड आहे की इथं म्हणजे बिर्याणी चांगली नाही भेटली किंवा बिर्याणीमध्ये जे चिकनचं पीस आहे त्याची दुर्गंधी आली, काय सांगाल, काय सांगते त्याच्या संदर्भात?
ते काय सांगू शकत नाही आता.
हां, आणि मालक कुठे गेले?
घरी गेले ते.
आणि म्हणजे मालक घरी जाता आणि तुझ्या भरोश्यावर ते हॉटेल सोडता.
आपण मजूर माणूस आहे, आपण आपलं ते आपलं आपलं काम करतो, आपण काय सांगू शकत नाही.
हे बघू शकता जे मालक आहे, मालकाचं नाव काय आहे?
आणि इम्रान शेख.
अनिस इब्राहिम शेख. हे स्वतः या एकट्याच्या भरोश्यावर एवढी मोठी हॉटेल सोडतात आणि ते मस्त आराम करता घरी. हे त्यांचं योग्य नाही आहे, किती पटी योग्य आहे. आणि विशेष म्हणजे एवढ्या लहान मुलाच्या भरोश्यावर जर ते हॉटेल सोडताय, कदाचित समजा एखाद्या जेवणामध्ये काही समजा काही आढळलं तर त्याच्याकडे कोण लक्ष देणार? जी एस सेवन नाईन जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.